जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक 10मध्ये साम्राज्याच्या गटामध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. साम्राज्य विरुद्ध अमरापूरकरांचा शंभू या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला अमरापूरकरांच्या शंभू या गाडीने विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या साम्राज्याची या गट क्रमांक 10मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, आज खरोखर साम्राज्य खूप सुंदररित्याच पाहायला होता, मात्र थोडक्यासाठी आज साम्राज्याला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये साम्राज्य कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.